शेतकऱ्यांचा एक महत्त्वाचा प्रश्न घेऊन आता मी तुमच्या समोर आलोय. मी आता आहे जळगाव तालुक्यातील आसोदा शिवारात आणि यावर्षी राज्य सरकारने शेतकऱ्यांना आपला पीक पेरा ई पद्धतीने लावता यावा म्हणून एक ॲप आणलेला आहे आणि या ॲपच्या माध्यमातून हा पेरा शेतकऱ्यांना शेताच्या बांधावर जाऊन लावावा लागणार आहे. डिजिटल क्रॉप सर्वे नावाचं हे ॲप आहे, परंतु हे ॲप ऑपरेट करताना शेतकऱ्यांना अनेक अडचणी येत आहेत. म्हणजे ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचा जर अडचणींचा आपण विचार केला तर अनेक शेतकऱ्यांना अजूनही अँड्रॉइड मोबाईल हाताळता येत नाही. ज्या शेतकऱ्यांना हे मोबाईल हाताळता येतात त्यांना नेटवर्क कनेक्टिव्हिटीचा मोठा इश्यू येतोय. या ॲपला नेमके काय प्रॉब्लेम येत आहेत, त्यामध्ये राज्य शासनाने जो दावा केलेला आहे की हे ॲप सुरळीतपणे चालतंय, याचा लाईव्ह डेमो आज आपण घेणार आहोत. माझ्यासोबत काही शेतकरी आहेत, या शेताचे मालक देखील स्वतः आहेत. त्यांना या डिजिटल क्रॉप सर्वे ॲपमध्ये त्यांच्या शेताचा पीक पेरा लावायचा आहे. त्यांनी मका या ठिकाणी यावर्षी पेरलेला होता. आता आपण बघू शकतो हातात त्यांच्या मोबाईल आहे. आता हे ॲप खरंच काम करतं का, कशा पद्धतीने पीक पेरा लावताना अडचणी येतात, की ते सहज सुरळीतरित्या होतं, ते आपण पाहूया. मी कॅमेरामॅनला विनंती करेल की आता आपण ई पीक पेरा लावण्याची पूर्ण प्रक्रिया करतोय. आपण बघू शकतो नेट देखील आता चालू आहे. ई पीक पाहणीचं ॲप आता ओपन केलेलं आहे. त्याच्यामध्ये महसूल विभागाची माहिती भरलेली आहे आणि कशा पद्धतीने हे ॲप काम करतं हे याचा लाईव्ह डेमो आपण पाहतोय. पीक पेरा लावताना काय अडचणी येतात ते देखील या निमित्ताने स्पष्ट होणार आहे. आपण पाहू शकतो आता मोबाईल नंबर प्रविष्ट करावा लागेल.
1564 81 1581 49 3375 89.
मोबाईल नंबर प्रविष्ट केल्यानंतर तिकडनं OTP येतो. हा OTP येणं बऱ्याच अडचणी येतात, परंतु आता त्यात अडचणी येतात का हेच आपल्याला पाहायचं आहे. सुरुवातीला वारंवार OTP टाकावा लागत होता. आता राज्य सरकारने त्यात काही तांत्रिक बदल केल्यानंतर एकचदा OTP तुम्हाला प्रविष्ट करावा लागेल असं सांगण्यात आलेलं आहे. शेतकऱ्याचं नाव त्या ठिकाणी भरलं जात आहे. 4 अंकी संकेतांक म्हणजे OTP आता आपल्याला या मोबाईल क्रमांकावर येईल. बराच अवधी झाला आहे पण अजूनही शेतकऱ्याच्या मोबाईलवर तो OTP आलेला नाही आहे. म्हणजे कुठंतरी हे ॲप अजूनही सदोष आहे, ही प्रक्रिया सदोष आहे हे या निमित्ताने स्पष्ट होत आहे. विशेष म्हणजे जर शेतकऱ्यांनी ई पीक पेरा नोंद केला नाही तर त्यांना अनेक योजनांचा लाभ मिळू शकत नाही आहे. त्यासोबतच अनेक अडचणी त्यांना येऊ शकतात.
ही प्रक्रिया सदोष आहे हेच सांगण्याचा आम्ही वारंवार प्रयत्न करतोय. राज्य शासनाने कितीही दावा केलेला असला तरी अजूनही शेतकऱ्याच्या मोबाईलवर आपण बघू शकतो सुरुवातीची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर देखील OTP आलेला नाही आहे, त्यामुळे पुढची प्रक्रिया होऊ शकत नाही आहे. हेच सांगण्याचा आमचा प्रयत्न आहे. अजूनही ई पीक पेरा लावताना शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत. ई पीक पेरा लावण्याची जी मुदत आहे ती संपुष्टात येण्यासाठी काही तासांचा अवधी उरलेला आहे. याला मुदतवाढ मिळू शकते, परंतु थेट बांधावर येऊन देखील पीक पेरा लागत नाही आहे, शेतकऱ्यांना अडचणी आहे. या साऱ्या प्रक्रियेबद्दल शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे ते देखील आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत शेताचे मालक आहेत. दादा, आता आपण इथं पीक पेरा लावण्याचा प्रयत्न केला, तुमच्या मोबाईलवर OTP येऊ शकला नाही, तांत्रिक अडचण आहे, याच्यामुळे तुम्हाला अनेक योजनांचा लाभ मिळू शकत नाही. काय वाटतं तुम्हाला, काय बदल केले पाहिजे सरकारने?
बदल केले पाहिजे म्हणजे असं केलं की हे सर्व आपले जे गावचे तलाठी आहे, हे ई पीक पेरा गावच्या तलाठ्याला, कारण की तलाठ्याला सांगितलं पाहिजे की बुवा ई पीक पेरा तुमच्या मार्फत लावण्यात यावे, कारण की शेतकऱ्यांना एवढ्या अडचणी येतात. आता आम्ही 8 दिवस झाले फिरतोय, परंतु आमचं इथं नीटच चालत नाही. नाव येतं तर OTP येत नाही आणि पीक पेरे लागत नाही. आणि पीक पेरे नाही लागले म्हणजे नुकसान भरपाई वगैरे काही जर असली तर ती सरकार आपल्याला द्यायला तयार नाही. आता 23 साली तेच झालं. 23 साली पीक पेरे न लागल्यामुळे आमच्या कपाशीच्या नोंदी झाल्या नाही आणि सरकारने सांगितलं ज्याचं ई पीक पेरा आहे त्यालाच ती फक्त भरपाई मिळेल आणि ते नुकसानाला मला बळी पडावं लागलं. अशा शेतकऱ्या सरकारने जे जाचा काठी टाकलेल्या आहे त्या जाचा काठी सरकारने काढून घ्याव्या आणि शेतकऱ्यांना मोकळेपणाने पीक पेरे लावण्याची संधी द्यावी, अशा शेतकऱ्यांमार्फत विनंती आहे.
साधारण किती दिवसापासून तुम्ही पीक पेरा लावण्याचा प्रयत्न करताय, कितवी वेळ ही?
ही आसपास पाचवी वेळ आहे माझी ही शेतात पीक पेरा लावण्याची, पाचवी वेळ आहे. परंतु पाचही वेळा सर्वे डाऊन होऊन जातं आणि पीक पेरा लागत नाही आहे. आज उद्या संध्याकाळपर्यंत शेवटची मुदत आहे. सरकारने सांगितलेलं आहे की 20 तारखेपर्यंत नाही लागलं तुम्हाला आणि आता बघतो आपण चालू बघतो की चालू अतिवृष्टी चालू आहे, शेतामध्ये किती नुकसान होत आहे. जर नाही पीक पेरा लागला त्या नुकसानीचा आम्हाला भरपाई काहीच मिळणार नाही. सरकार म्हणून तुम्ही पीक पेरा लावलेच नाही आहे. पण याला दोष खरं पाहिलं तर सरकारचा आहे. सरकार ज्या जाचा काठी टाकते ते सरकार म्हणजे असं सिद्ध झालं की सरकार त्यांच्या स्वार्थासाठी जाचा काठी टाकते, हे सिद्ध होत आहे. आपण
दादा, तुम्ही काय सांगाल, आता तुम्ही पीक पेरा लावण्याचा प्रयत्न केला, लागला नाहीये. ग्रामीण भागात कनेक्टिव्हिटीचा प्रॉब्लेम आहे, अनेक शेतकऱ्यांना अँड्रॉइड मोबाईल हाताळता येत नाही, यावर काय मार्ग काढला पाहिजे?
मला वाटतं e pik pahani ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना साधारण सरकारने 2-3 वर्षापूर्वी आणली. सुरुवातीला यात भरपूर प्रॉब्लेम आले, पण व्हर्जिन 2, व्हर्जिन 3, व्हर्जिन 4 असे वेळोवेळी सुधारित जे आले. पण मला वाटतं एक यामध्ये जे मेन ग्राउंड लेवलला जे प्रॉब्लेम आहेत सरकारला माहिती आहे, अधिकाऱ्यांना माहिती आहे. मला वाटतं ते संपूर्णपणे बंद का होत नाही आहे? कारण की यावर्षी जवळजवळ 90% क्षेत्र अजून पीक म्हणजे आपले पीक पेरा लावण्यात राहिलं आहे. अशा परिस्थितीत पुढचे जे शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम येणार आहे, उदाहरणार्थ सरकारने या ई पीक पाहणीला शासकीय खरेदी जोडलेली आहे किंवा कापूस विकायचा आहे ते जोडलेले आहे. मला वाटतं पुढे कसं काय होईल यातून बऱ्याच गंभीरपणे अडचणी येऊ शकता, सरकारला पण अडचणी येऊ शकता आणि शेतकऱ्यांना तर अडचणी येणारच आहे. आता आपण कनेक्टिव्हिटी म्हणाल, एवढा मोठा सर्व्हर नाही आहे, सरकारला माहीत आहे इतका करोडो क्षेत्र या एकाच वेळी लावणार आहे लोक, मग त्या क्षमतेचा सर्व्हर हवा होता, सर्व्हर पण नाही, कनेक्टिव्हिटी पण नाही. आणि मुळात शेतकऱ्याला या घरात जरी मरण पावलं तरी त्याला शेतात जावं लागतं. अशा परिस्थितीत आपल्याजवळ 10 ठिकाणी 10 गट नंबर असेल, 10 ठिकाणी तो पेरा लावायचा आणि इतकं फिरायचं. सर अक्षरशः शेतकरी मेथेकुटीला आला आहे आणि मला वाटतं सरांकडे साधा मोबाईल आहे. जवळजवळ आज रोजी शेतकऱ्यांकडे प्रत्येक वेळेला साधा मोबाईल असतो, ते सुद्धा प्रसंग घेऊन 50 रुपये एका एक पीक पाण्याचे असे ग्रामीण भागातलं वास्तव आहे की ते द्यायला तयार आहे, घेत आहेत, लूट चालू आहे सर शेतकऱ्यांची, परंतु पीक पेरा लागत नाही. अशा परिस्थितीत मला वाटतं शासनाने कुठेतरी या योजनेबद्दल एक आढावा घेऊन एक चांगली बाब ही पीक पाणीची अशी पण आहे की आपल्या शेताची वस्तुस्थिती आज डाटा तयार होईल आणि पुढे शेतकऱ्यांचा फायदा होईल. फक्त ई पीक पाहणीमध्ये आपण सुधारणा केल्या पाहिजे.
तुमच्या गावामध्ये साधारण किती शेतकऱ्यांची नोंदणी पूर्ण झाली असेल, किती टक्केवारी सांगता येईल?
मला वाटतं आमच्या जवळजवळ आसोदा शिवाराचं क्षेत्रामध्ये 3800 हेक्टर क्षेत्र आहे आणि फक्त 200-300 हेक्टरची नोंदणी झालेली आहे, कारण की अजून म्हणजे 90-95% क्षेत्र राहिलं आहे. अशा परिस्थितीत सरकार यांना वाऱ्यावर कसं काय सोडेल, सोडणार नाही. त्यामुळे या बाबतीत सुद्धा गंभीरपणे विचार करायला हवा.
आपल्यासोबत एक काका पण आहेत. काका, तुम्हाला अँड्रॉइड मोबाईल वापरता येतो का?
नाही.
नाही वापरता येत. मग तुमच्या शेताचा पीक पेरा कसा लागेल आता?
काय जसं होईन ते होईन, आता काय करायचं मग आम्ही आता.
मग बदल करायला पाहिजे का सरकारने या साऱ्या प्रक्रियेत?
नाही, मग बदल करायलाच पाहिजे ना. हे तलाट्याचंच काम आहे, आल्यावर त्या प्रत्यक्ष पाहणी करून आपण काय करणार आहे तिथे.
आणि जर पीक पेरा लागला नाही तर तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार नाही, इतर गोष्टींच्याही अडचणी वाढतील.
वाढणारच आहे ना, त्या अडचणी वाढतीनच.
मागच्या वर्षी लावला होता का पीक पेरा?
मागच्या वर्षी लागला होता, पण काय मिळालं त्याचं? काही नाही.
दुसऱ्याचीच मदत घ्यावी लागली होती त्यावेळेस पण.
मग दुसऱ्याचीच मदत घ्यावी लागली.
आपण बघू शकतो अजूनही काही शेतकरी आहेत, त्यांचं देखील या साऱ्या प्रक्रियेबद्दल आपण मत जाणून घेऊया. काका, काय वाटतं तुम्हाला, जे मोबाईलवर ई पीक पेरा लावला जातोय, लागला का तुमचा?
आमचा लागला पण दुसरीकडून लावून घेतला आम्ही, कारण की स्वतः सक्रिय होतच नाही ते तर काय, आणि ते सर्वे चालतच नाही. त्याच्यामुळे पीक पेरा लावणं भलता कठीण झाला आहे शेतकऱ्याला. आणि तो जर सोपा केला तर फायदा होईल शेतकऱ्यांना. नाही तर आता परिस्थिती अशी झालेली आहे की पीक पेरा लावसाल तरच तुमचे पीक विक्री नोंदणी होईल, अशी परिस्थिती झाली.
पीक विम्याचे पैसे मिळतील
आणि पीक विम्याचे पैसेसुद्धा त्याच्यावर डिपेंड आहे. त्याच्यामुळे हे पीक पेरा लावणं जरा कठीण परिस्थितीत चालू आहे हे.
झालेले. दादा, तुम्ही लावला का पीक पेरा, लागलाय का तुमचा?
दोन शेतांचा लागला, तीन शेतांचा राहिलेला आहे. प्रयत्न करून सुद्धा ते एरर दाखवत आहे. क्षमस्व दिरंगाईबाबत येते आणि लगेच पुढे परत गोल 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 गोलच चालत आहे त्यांचा. म्हणजे मी दररोज प्रयत्न करतो, दररोज शेतात गेला म्हणजे प्रयत्न करतो, पण ते अशक्य वाटतंय आता की लागेल. तीन शेतांचा लागून गेला, लगेच लागला, आणि ह्या जे बाकीचे उर्वरित आहे 3-4 शेतं त्यांचा लागतच नाही आहे.
पूर्वी जे मॅन्युअली लावला जायचा, तलाठी त्यांच्या स्तरावर ते पीक पेरे लावत होते, ती पद्धत योग्य होती का आजची ही पद्धत योग्य आहे मग?
पद्धत योग्य होती.
पद्धत ही पण योग्य आहे, फक्त त्यांचे तांत्रिक जे दोष येत आहे हे दोष दूर करायला पाहिजे. पद्धत त्या पद्धत तिथं जाऊन करावं लागत होते, आपण आपल्या हाताने लावू. पद्धत चांगली आहे, पण तांत्रिक दोषामुळे सर्वांना ते अडचणीची ठरते.
आपण बघू शकतो या साऱ्या प्रक्रियेमध्ये जे काही तांत्रिक दोष आहेत त्यावर राज्य सरकारने कुठंतरी लवकरात लवकर तोडगा काढला पाहिजे. या साऱ्या विषयासंदर्भात ग्रामीण भागामध्ये जनजागृती केली पाहिजे अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. यावर्षी ई पीक पेरा लावताना कोणत्याही शेतकऱ्याला अडचण येणार नाही असा दावा राज्य सरकारने केलेला होता. त्या डिजिटल क्रॉप सर्वे ॲपमध्ये योग्य ते व्हर्जन देखील अपडेट करण्यात आलेले होते, परंतु ग्राउंड रिपोर्ट आपण ज्यावेळेस या साऱ्या प्रक्रियेचा केला त्यावेळेस ही प्रक्रिया सदोष आहे हे या निमित्ताने स्पष्ट होत आहे. आता या साऱ्या विषयावर राज्य सरकार दरबारी नेमका काय तोडगा काढला जातो, शेतकऱ्यांना दिलासा मिळतो की त्यांच्या माथी पुन्हा एकदा अडचणींचा जो डोंगर आहे तो त्यांच्यासमोर उभा राहतो, हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला ई पीक पेऱ्यासंदर्भात तुमचं मत काय आहे ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी प्रशांत बदाने, Lokmat.com, Jalgaon.